हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षा ही असिस्टंट प्रोफेसर करिता या पदाकरिता दरवर्षी जी आहे एकदा होतं. ही परीक्षा पास करण्यासाठी, क्वालिफाय करण्यासाठी आपण बघतो की पेपर वन मोस्ट इम्पॉर्टंट आपल्याला दिसून येतं आणि पेपर वन मध्ये आपलं स्कोअर होणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पेपर टू सुद्धा आपल्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते हे आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण Maharashtra SET examination particular paper two इतिहास या विषयामधून टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ आपल्या प्रिपरेशनला आणखीन एक स्टेप समोर नेणार आहे. इतिहास विषयातून परीक्षा क्वालिफाय कसं करायचं आहे हेच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सो दरवर्षी एक्झामिनेशन आपण बघतो की एकदा महाराष्ट्र सेट परीक्षा होतं, ठीक आहे. दरवर्षी आपण बघतो की एकदा, जसं की लास्ट इयर आपण बघितलेलं आहे की सात एप्रिल दोन हजार चोवीस ला आपली एक्झामिनेशन झालेली आहे आणि या वर्षी सुद्धा आपले चान्सेस खूप हायली चान्सेस आहे की एक्झामिनेशन जून पर्यंत कंडक्ट होऊ शकते. सो येणारी परीक्षा जी आहे त्याला कशा पद्धतीने आपल्याला क्वालिफाय करायचं आहे हे प्रश्न आपल्या मनामध्ये नक्कीच कुठे ना कुठे उपस्थित होत असतं. आणि अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पेपर टू इतिहासमधून टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्यांना आपले प्रिपरेशन आणखीन व्यवस्थित करण्यासाठी एक गाईडलाईन जी आहे ती नक्कीच तुम्हाला या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून प्रोव्हाइड होणार आहे. सो हा व्हिडिओ नक्की बघा. सर्वप्रथम बघा, जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा आपण विचार केलेला, सो दोन पेपर असतं. एक ऑब्व्हियसली जन जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपर विषयी सुद्धा मी वारंवार इन्फॉर्मेशन आपल्याला देत आहे, ओके. आणि एक आहे paper two. So paper two जो आहे हा पर्टिक्युलर पेपर जर आपलं history आहे, सो लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या history च्या पेपरमध्ये टोटल युनिट संख्या दहा आहे. म्हणजे आपल्याला अभ्यासक्रमामध्ये एकूण किती युनिट्स दिलेले आहेत तर दहा युनिट दिलेले आहे. सो पर्टिक्युलर या दहा युनिट्स मधून आपल्याला पाहायला मिळतं, या दहा युनिट्स मधून आपण बघतो की युनिट वन हे अन्शियंट आहे आणि अन्शियंट history असल्यामुळे खूप महत्वाचं आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे बघा, अन्शियंट जे साइट्स आहे, म्हणजे साइट्स म्हणू शकता, साइटवर सुद्धा प्रश्न आलेले आहे. अन्शियंट जे आपले सोर्सेस आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील या पर्टिक्युलर पार्ट वरून प्रश्न येतात आणि येणार सुद्धा. सेकंड आपल्याला इथे दिसून येतं साहित्यिक स्रोत म्हणजे लिटररी सोर्सेस आहे. लास्ट इयर किंवा मागील दोन ते तीन वर्षाचं जे आपण पॅटर्न बघत आहोत, या पॅटर्न अनुसार हा जो पर्टिक्युलर भाग आहे यातून किमान एक प्रश्न किंवा दोन प्रश्न देखील विचारले जात आहे.
पर्टिक्युलर बुक, ठीक आहे, ती कोणाची आहे. Last year match the pair साठी म्हणजे एक साइडनं पूर्णतः पुस्तकांचे नावे आणि त्यांचे लेखक अशा स्वरूपात प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतं. सेम रिपीटेड आपल्याला दिसून येतं की चीनी यात्री हा जो एक मेन टॉपिक आहे आपल्याला एन्शियंट history मध्ये, या टॉपिकवर वेनसांग असू द्या, फाहियान असू द्या, त्यांची बुक, त्यांनी काय वर्णन केलेलं आहे, हा प्रश्न वारंवार आपल्याला दिसून येतो. सेम आपण बघतो की नवपाषाण काळ आणि ताम्रपाषाण जे काळ आहे याचं साईड विचारतात. सो डायरेक्ट जे काही प्लेसेस आपण अभ्यास केलेले आहे या पर्टिक्युलर युनिटमधून, हा भाग तुम्ही काय करा, वारंवार रिवाइज करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपल्या एक्झामिनेशनला आणखीन ते बूस्टअप करणार आहे. कारण मग ते म्हणजे आपण पाषाण काळासंबंधित साईट जरी अभ्यासले तर त्याला रिवाइज करा. नवपाषाण काळ असो, ताम्रपाषाण काळ असो, लोह काळ किंवा दक्षिण भारतातील जे महापाषाण युग आहे किंवा जे साइट्स आहे, हे असे ठरलेले टॉपिक आपल्याला दिसून येतं की वारंवार त्या टॉपिकशी रिलेटेड, को रिलेटेड सुद्धा आपण म्हणू शकतो प्रश्न विचारले जात आहे. सो नक्कीच इम्पॉर्टंट ठरणार आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सोबतच सिंधू घाटी सभ्यता मेजरली साइट्स इथूनही साईडवरच प्रश्न आलेले आहे. वैदिक आणि उत्तर वैदिक कालीन अर्थव्यवस्था मेजर फोकस दिलेला आहे. अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्याच गोष्टी किंवा वैदिक किंवा उत्तर वैदिक काळाचे स्वरूप काय होते, स्वरूपामध्ये समाज, अर्थव्यवस्था, उद्योग, धर्म ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहे, तर यावर प्रश्न असतो. ऑब्व्हियसली महाजनपद आधुनिक कोणत्या ठिकाणी आहे आणि त्यांचं पूर्वीचं नाव काय आहे हा प्रश्न देखील विचारतात. जैनिझम आणि बुद्धिझम असा फेवरेट टॉपिक आहे. दोन हजार एकवीस पासूनच जेव्हा आपण अभ्यास करतो तर दोन हजार चोवीस पर्यंतचं जे आपलं प्रश्नपत्र आहे दोन हजार चोवीस पर्यंतच्या भागामध्ये स्पेसिफिकली हा भाग वारंवार विचारत आहे आणि वारंवार विचारल्या जातमुळे जात असल्यामुळे आजीवक संप्रदाय देखील विचारतात. सो हे स्पेसिफिक असे टॉपिक आहे जे हमखास तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील विचारले जाणार आहे. ओके, सो यानंतर बघा व्यापार जे आपल्याला प्राचीन व्यापार दिसून येतं, प्राचीन व्यापारासाठी केंद्रबिंदू म्हणजे कोणत्या बंदरगाहांचा वापर केलं जायचं हा एक प्रश्न इथे उपस्थित होतो. आता सोळा संस्कारांवर देखील प्रश्न आलेले आहे. ओके, सो गुप्त काळ खूप महत्वाचा आहे, गुप्तकालीन प्रशासन खूप महत्वाचं आहे, स्पेशली गुप्तकालीन जे मंदिर स्थापत्यकला आपल्याला दिसून येतं यावर देखील प्रश्न अँशियंट history चं जे पर्टिक्युलर युनिट टू चा भाग आहे यामधून विचारतात. सातवाहन प्रशासन सातवाहनकालीन शिक्के हा देखील प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेला आहे. यातून आपण म्हणू शकतो की सातवाहन राजनैतिक इतिहास ॲज वेल ॲज जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासनिक इतिहास जो आहे तो देखील आपल्या परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने, परीक्षेच्या दृष्टिकोनाने खूप महत्त्वपूर्ण आहे. पल्लव मंदिर स्थापत्यकला किंवा वाकाटक हे युनिट तीनचा भाग आहे, पण हा विचारतात. अजिंठाची लेणी, मंदिर स्थापत्यकला चोलांची आणि चोलांचं ग्राम प्रशासन हा देखील टॉपिक एक महत्त्वाचं आपल्याला दिसून येतं. सो हे असे स्पेसिफिक टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो जे आपल्याला अजिबात स्किप करायचं नाही आहे. ठीक आहे, मग ते परमारांचे स्थापत्यकला असू द्या, वाकाटकांचं मंदिर, हंड्रेड पर्सेंट हे टॉपिक वारंवार आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले देखील दिसून येतात. त्यामुळे तुम्ही जर समोरची म्हणजे दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट गायडन्स करण्यासाठी आपलं कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आहे, व्हिडिओ लेक्चर्स आहे, नोट सुद्धा अवेलेबल आहे. पी वाय क्यू आपल्याला लास्ट फाईव्ह सिक्स इयर्सची तुम्हाला पी वाय क्यूज प्रोव्हाइड केलं केलं जातं. युनिट वाईज एम सी क्यूज आहे, वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो आपण नवीन बॅच जी आहे अकरा डिसेंबर पासून history ची बॅच स्टार्ट करीत आहोत. सो या बॅचला तुम्ही जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. या कोर्सला जॉईन करण्याची फीस आठ हजार आहे. ओके, आणि paper one free of cost आहे. आता होतं काय विद्यार्थी मित्रांनो, पेपर वन आणि पेपर टू असे दोनही पेपर आपल्या या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून जे आहे टार्गेट होणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण असा हा कोर्स आहे. जर आणि फक्त कोर्सच नाही तर वेळोवेळी आपल्याला डाऊट क्लिअरिंग सेशन्स, आपल्याला समोर येणाऱ्या परीक्षेसाठी काय असं करायला हवं यासाठी वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा या कोर्सच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. सो परिपूर्ण आपली जी एक्झामिनेशनची तयारी आहे नक्कीच तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होताना दिसून येईल. त्यामुळे आजच वेळ न घालवता तुम्ही आजच या कोर्सला जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स स्क्रीनवर विजिबल आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सो विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया युनिट टू कडे. सो युनिट टू मध्ये सिकंदरचं जो आक्रमण आहे, ठीक आहे, यावर प्रश्न वारंवार विचारतात. ठीक आहे, म्हणजे स्पेसिफिक प्रश्न आहे की सिकंदरच्या आक्रमणाच्या वेळी उत्तर भारतावर कोणते शासक होते. आता शासक कोण होता हे जाणून घेण्यासाठी त्या पर्टिक्युलर टाइम पिरियड मधील सगळ्या महत्त्वपूर्ण घटना आपल्याला माहीत असावं. मौर्य साम्राज्य मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, वारंवार विचारतात. ठीक आहे, सातवाहन झालं, कुषाण, कुषाण फेवरेट टॉपिक असं दिसून आलेलं आहे, कारण वारंवार कुषाणांवर अल्टरनेट काही ना काही प्रश्न आपल्याला दिसून येतं. संगम लिटरेचर सुद्धा आपल्या परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप महत्वाचा आहे. सोबतच गांधार, मथुरा, अमरावती शैली कधी कधी दोन पेक्षा जास्त प्रश्न या पर्टिक्युलर स्पेसिफिक टॉपिकवर विचारलेला आहे. गुप्त वाकाटक, वाकाटकांचं जे राजनैतिक इतिहास आहे म्हणजे बिरुदे आहे, म्हणजे टायटल जे आपण अभ्यास करतो यावर देखील प्रश्न आपल्याला विचारलेले आहे. सो यातून आपण नक्कीच एक <clears throat> अंदाजा लावू शकतो की हे जे स्पेसिफिक टॉपिक आहे ते आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे जे टॉपिक आहे आपल्याला स्किप करायचं नाही आहे. ठीक आहे, मग ते गुप्तकालीन शिक्के असो, मंदिर स्थापत्य असो, वाकाटकांचं टाइम पिरियड असो की हर्षकालीन प्रशासन. आता हर्षकालीन प्रशासनमध्ये आपल्याला अ, बाणभट्टांविषयी विचारलं जातं स्पेसिफिकली. ठीक आहे, कारण यांचं वर्णन जरा महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे युनिट थ्री. आता युनिट थ्री जर आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर युनिट थ्री हे खूप छोटासा असा भाग आहे. छोटा छोटासा इन the sense कशी आहे, टॉपिक भरपूर आहे, पण ज्या राजवंशांचा आपण इथे अभ्यास करीत असतो हे राजवंश छोटे छोटे आहे. फॉर एक्झाम्पल पश्चिमी चालुक्य, राष्ट्रकूट फेवरेट टॉपिक आहे, प्रश्न राष्ट्रकूटांवर येतातच. दक्षिण भारतातील चेर्स और पांड्या आहे, यांवर देखील प्रश्न असतात. मग ते बंगालचे पाल असू द्या असू द्या गुर्जर प्रतिहार असू द्या, आणि एक महत्त्वपूर्ण लास्ट टू इयर्स पासून येणारा वैष्णववाद आणि शैववाद हा टॉपिक दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये देखील यावर प्रश्न पी वाय क्यूच्या रूपामध्ये विचारलेला आहे. त्यामुळे युनिट थ्रीचा हा जो स्पेसिफिक भाग आहे याला कोणीही स्किप करता कामा नये. यानंतर युनिट फोरचा जर आपण विचार केलेला, सो स्पेसिफिकली इथून आपलं मध्यकालीन इतिहास सुरू होतं. ठीक आहे, सो मध्यकालीन medieval history unit four, five and six हे पूर्णतः आपल्याला दिलेलं आहे मिडिवल हिस्ट्रीवर. ओके, सो मध्यकालीन इतिहासाचे ऑब्व्हियसली जसं अँशियंटचे सोर्सेस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे, सेम त्याचप्रमाणे आपण बघतो की मध्यकालीन इतिहास जो आहे यामध्ये जे सोर्सेस आहे, ठीक आहे, ते खूप इम्पॉर्टंट आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. सोबतच दिल्ली सुलतानशाही अंतर्गत जे आपल्याला गुलाम वंशाचा अभ्यास करायचा असतो, किंबहुना आपण खिलजी, तुघलक, सय्यद आणि लोधी अशा पाच स्पेसिफिक वंशांचा आपण दिल्ली सुलतानशाही अंतर्गत अभ्यास करतो. सो हे पाचही टॉपिक महत्वाचे आहे. मुघलांमध्ये डायरेक्टली आपण बाबरपासून सुरू करतो आणि औरंगजेब पर्यंत, आणि स्पेसिफिकली दोन हजार चोवीसचं जेव्हा तुम्ही क्वेश्चन पेपर अभ्यासणार त्यावेळी आपल्या लक्षात येईल की उत्तरवर्ती मुघल शासक सुद्धा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे, कारण लास्ट इयर उत्तरवर्ती मुघल शासकांवर प्रश्न आलेला आहे. ओके, विजयनगर, बहामणी आणि मराठे आणि स्पेशली छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर पेशव्यांनी कशा प्रकारे साम्राज्य विस्तार घडवून आणलेला हा जो टॉपिक आहे, हमखास या टॉपिकवर जर मी पाच वर्षाचं तुम्हाला अनालाइज करून सांगू इच्छिते की नक्कीच हे असे टॉपिक आहे जे तुम्हाला आपल्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करताना बिलकुल स्किप करायचं नाही आहे. हे असे टॉपिक आहे जे हमखास आपण अभ्यासायलाच हवं. ओके, चला, यासोबतच युनिट फाईव्ह. आता बघा युनिट फोरचा जर आपण विचार केलेलं तर युनिट फोर मध्ये पूर्णतः मध्यकालीन राजनैतिक परिस्थिती आहे बरं. युनिट फोर मध्ये पूर्णतः राजनैतिक परिस्थिती म्हणजे स्पेसिफिक शासकांचा आपण अभ्यास करतो. ठीक आहे. सो ते जे वंश आहे यांच्या टाइम पिरियडमध्ये ऍडमिनिस्ट्रेशन कशा प्रकारचं होतं. ओके, सो कोणत्याही जेव्हा ऍडमिनिस्ट्रेशनचा आपल्याला अभ्यास करायचा असतं त्यामध्ये आपण सर्वप्रथम केंद्रीय व्यवस्था, प्रांतीय व्यवस्था आणि स्थानीय प्रशासन व्यवस्थेचा आपण अभ्यास करतो. ठीक आहे. Centre level, state level and जे डिस्ट्रिक्ट लेवल आपण बघतो या तीनही लेवलचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर दिल्ली सल्तनतचं प्रशासन, मुघलांचं प्रशासन, विजयनगर, बहामनी, मराठ्यांचं प्रशासन, सोबतच शेरशहा सुरी, कारण सूरवंश सुद्धा हुमायूंच्या टाइम पिरियडमध्ये आपल्याला दिसून येतं. ओके, सो हे स्पेसिफिक असे टॉपिक आहे जे आपल्याला स्किप करता कामा नये. नंतर युनिट सिक्सचा जर आपण विचार केलेलं, युनिट सिक्स मध्ये सुफीवाद हा स्पेसिफिक टॉपिक आणि सुफी संत जे आहे ॲज वेल ॲज भक्ती आंदोलनातील जे आपले महत्त्वपूर्ण संतांचा आपण अभ्यास करीत असतो त्यांच्याविषयी प्रश्न येतातच. ओके, स्पेसिफिक त्यांचं जे रिटन वर्क आहे म्हणजे जे ग्रंथरचना आहे ते विचारले जाऊ शकतात, किंबहुना एखादं जसं शंकराचार्य यांचा जन्म कधी झाला अशा देखील प्रश्न आपल्याला येऊ शकतं. त्यामुळे हे दोनही टॉपिक जे आहे आपल्याला स्किप करायचं नाही. ओके, आणि स्पेसिफिकली आता लास्ट इयर पासून हे तीन टॉपिक जरा फोकस केलेलं आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये शैववाद आहे, वैष्णववाद आहे आणि शक्तिवाद आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुकला. वास्तुकला मग दिल्ली सल्तनतमधील असू द्या, मुघलांचं असू द्या, बहामनींची असू द्या, विजयनगरचं टाइम पिरियडमधील मंदिर स्थापत्यकला असू द्या, किंबहुना मराठेकालीन दुर्ग असू द्या, हे पाचही टॉपिक विद्यार्थी मित्रांनो आपल्याला स्किप करायचं नाही आहे. कारण एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केलेलं खूप इम्पॉर्टंट आपलं स्थापत्यकला ठरताना दिसून येईल. ओके, बरं, यानंतर बघा आधुनिक भारताचा इतिहास जितके जितके पण वॉर्स झालेले आहे म्हणजे जितके पण युद्ध, मग ते आंग्ल म्हैसूर असू द्या, ठीक आहे, किंबहुना <clears throat> okay हा म्हैसूर युद्ध असू द्या, ठीक आहे, प्लासी बक्सर असू द्या, मराठा आंग्ल मराठा वॉर्स असू द्या, है ना, सिखांसोबत झालेलं आंग्ल सिख युद्ध असू द्या, हे सगळेच युद्ध आपल्याला अभ्यासणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके. Then आहे कशा प्रकारे सतराशे सात नंतर आपण बघतो की औरंगजेब यांचा मृत्यू झाल्यानंतर जे आहे केंद्रीय शक्ती, जे आपले स्पेसिफिक स्टेट लेवलचं सुभेदार वगैरे आपण जे बघतो ते आपले पाय पसरवायला सुरुवात करतात आणि सेंटर लेवलचा वेगळं असं भाग ते निर्माण करतात, ज्यामध्ये हैदराबाद, अवध आहे, है ना, पंजाब आपल्याला दिसून येईल, म्हैसूर आपल्याला दिसून येईल. तर हे सगळे स्टेट आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ओके, म्हैसूर जेव्हा आपण अभ्यास करणार तेव्हा आपल्याला टिपू सुलतान, कारण स्पेसिफिक टिपू सुलतानांवर प्रश्न आलेला आहे. मग ते रेग्युलेटिंग ऍक्ट असू द्या, चार्टर ऍक्ट असू द्या किंवा पिट इंडिया ऍक्ट, असे टॉपिक आहे जे वारंवार आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले आहे. आता जर हे प्रश्न या भागातून येत आहे तर नक्कीच कुठे ना कुठे हे टॉपिक आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे महत्त्वपूर्ण ठरताना आपल्याला दिसून येतं. इतकंच नाही तर युनिट क्रमांक ओके, हे जे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे स्पेसिफिक बघा, आपल्याला एक पर्टिक्युलर टाइम पिरियड एकोणीसशे नऊ पासून तर नाईन्टीन थर्टी फाईव्ह म्हणजे संविधानिक काय परिवर्तन या टाइम पिरियडमध्ये झाले. फक्त इतकंच नाही तर सेव्हन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट येतं आणि त्यानंतर राणीचा जाहीरनामा येतं. ह्या स्पेसिफिक टाइम पिरियडचा आपल्याला अभ्यास युनिट सात मध्ये करायचा आहे. याहीपेक्षा महत्त्वाचे टॉपिक म्हणजे आधुनिक काळातील जे बुक आहे है ना, किंवा ते कोणी लिहिलेले आहे. जसं अँशियंट history मध्ये आपण लिटररी सोर्स, मेडिवलमध्ये जेव्हा आपण साहित्यिक स्रोतांचा अभ्यास करीत असतो, सेम त्याच प्रकारे आपल्याला आधुनिक भारतामधील जे महत्त्वपूर्ण बुक लिस्ट आहे है ना, आणि ते कोणाद्वारे लिखित आहे, काय त्यामध्ये मेजर टॉपिक घेतलेला आहे, हा एक स्पेसिफिक टॉपिक तुम्ही नक्की करा. ठीक आहे, कारण या भागातून देखील प्रश्न विचारले जात आहे. ठीक आहे, मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या किंबहुना पंडित जवाहरलाल नेहरू असू द्या आणि महात्मा गांधीजींचं बुक लिस्ट असू द्या, हे आपल्याला अभ्यासावंच लागेल. ओके, या व्यतिरिक्त क्रांतिकारी मुवमेंट जी आहे यावर देखील प्रश्न विचारतात. आता सशक्त क्रांतिकारी चळवळ कशा प्रकारे होणार हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, यासाठी नक्कीच आपलं कोर्स सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे आपण सगळे याला जॉईन करा. भारत चीन युद्ध असू द्या, ऑपरेशन विजय काय आहे, शीत युद्ध म्हणजे स्वतंत्रता नंतर सुद्धा महत्त्वपूर्ण असे टॉपिक आहे जे आपल्याला विचारतात. ठीक आहे, म्हणजे महात्मा गांधीजींच्या टाइम पिरियड म्हणजे एकोणीसशे वीस पासून नाईन्टीन फोर्टी सेवन पर्यंतचा टाइम पिरियड असू द्या, गांधी इरविन सायमन, ठीक आहे, क्रिप्स, भारत सेवक समाज, अखिल भारतीय महिला परिषद असू द्या, वेद समाज काय आहे, विद्यापीठ कायदा, तीनकाठिया पद्धतीवर देखील वारंवार प्रश्न येताना दिसून येतात. सो यातून म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की हा असा स्पेसिफिक भाग आहे आधुनिक भारताचा इतिहास एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वाचा आहे. का बरं? कारण यामध्ये पर्टिक्युलर एक मोठा कालखंड जे आहे, एक मोठा भाग जो आहे है ना, सिरियल वाईज आपल्याला अभ्यास करायचा असतो, तर हा भाग सुद्धा आपण स्किप करूच शकत नाही. ठीक आहे, सशस्त्र क्रांतिकारी चळवळ असू द्या, टिळकांचं टाइम पिरियड असू द्या किंवा महात्मा गांधीजींचं टाइम पिरियड असू द्या, हे स्पेसिफिक टाइम पिरियड का बरं म्हणत आहे, कारण डायरेक्टली यामध्ये नाईन्टीन फोर्टी सेवन पर्यंतचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, फक्त इतकंच नाही तर यानंतर स्वतंत्रानंतर सुद्धा कशा प्रकारचं वाटचाल झालेली आपल्याला दिसून येतं हे सुद्धा आपल्याला म्हणजे स्वातंत्र्यानंतर जे मंत्रिपरिषद निर्माण झालेली आहे ते कशा पद्धतीने आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कशा प्रकारे झाली, भारताचं संविधान कसं निर्माण झालेलं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. बरं, फक्त फक्त इतक्याच गोष्टी आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्त्वाच्या आहेत का? नाही. तर युनिट क्रमांक दहा म्हणजे इतिहास लेखन शास्त्र सुद्धा आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण आपण नेहमीच बघतो की मार्क्सवाद असू द्या, सबल्टन्स असू द्या, ठीक आहे, इतिहासासंबंधित जे संकल्पना आहे या संकल्पनांवर देखील वारंवार काय आहे प्रश्न विचारले जात आहे. आणि ऑब्व्हियसली कोणत्या पर्टिक्युलर भागातून जर प्रश्न विचारतात है ना, जर विचारले जात आहे तर तो भाग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरत आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे. सो या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अद्यापही जर Maharashtra SET examination paper two इतिहास या विषयाला तुम्ही जॉईन झालेले नाही तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणारे जे आपले एक्झामिनेशन आहे त्याला हंड्रेड पर्सेंट आपण क्वालिफाय करू शकतो आणि आपलं असिस्टंट प्रोफेसर बनण्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच आपण टार्गेट करू शकतो. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यासोबतच जर तुम्हाला काही क्वेरीज आहे तुमच्या क्वेरीज संबंधित सुद्धा व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करू शकता. Thank you so much.